ती गोष्ट किंवा ते आमचं सगळ्यात मोठं घर किंवा आमचं वैभव जे आहे ते पूर्ण पूर्ण खाक झालंय. मला माहिती नाहीये पुन्हा ते उभं राहिल्यानंतर ते कसं उभं राहील किंवा काय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला माझी ओळख करून द्यायची गरज नाही आणि ही वेळ पण नाही आहे. मी आत्ता कोल्हापूरमध्ये आहे आणि आजच कोल्हापूरला आलेले आहे आणि आजचा सगळ्यात वाईट दिवस आमच्या कोल्हापूरकरांसाठी आणि पूर्ण रंगभूमीसाठी आहे तो म्हणजे केशवराव भोसले पूर्ण पूर्ण जळून खाक झालेला आहे. आणि ज्या पद्धतीनं सगळी लोक इकडे यायला लागलेत म्हणजे बघायची इच्छा होत नाहीये, कारण आमची सगळ्यांची नाळ जिथं जोडली गेलेली आहे. आम्ही ज्या रंगभूमीवरती, ज्या रंगमंचावरती उभं राहिलो आणि आमची नाटकं एवढी झाली, ती गोष्ट किंवा ते आमचं सगळ्यात मोठं घर किंवा आमचं वैभव जे आहे ते पूर्ण पूर्ण खाक झालंय. आणि हीच गोष्ट सगळ्यांना मला सांगायची होती इथे. मला माहिती नाहीये पुन्हा ते उभं राहिल्यानंतर ते कसं उभं राहील किंवा काय.